सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागात काम करणारे कर्मचारी किशोर महेंद्रकर यांचे सोमवारी अचानक निधन झाले. ते आजारी असताना सुद्धा महापालिका अधिकाऱ्यांनी त्यांना रजा दिली नाही, रजा नाकारण्यात आली. किंबहुना त्यांचा यातच दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचा आरोप करत शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेच्या नेतृत्वाखाली मंगळवारी मिरजेतील महापालिकेच्या कार्यालयाबाहेर मयत किशोर महेंद्रकर यांना श्रद्धांजली वाहून महापालिका कर्मचाऱ्यांनी काळी फीत बांधून निदर्शने केली. यामध्ये सफाई कर्मचारी सेनेच्या वतीने महेंद्रकर यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून अशा अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली.
काल दिनांक 22/7/2024 रोजी पाणीपुरवठा विभागाकडील किशोर महेंद्रकर हे कर्मचारी निमोनियाने आजारी असताना सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची रजा नामंजूर केल्याने त्यांचे आकस्मिक निधन झाले आहे. आम्ही संघटनेच्या वतीने वारंवार शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्याबाबत आंदोलने करून मागच्या वेळीसुद्धा दर्यावर्दी कर्मचारी ते सुद्धा चक्कर येऊन पडले होते. तरी पण हे प्रशासन सदर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उदासीन आहे. सदर कर्मचाऱ्यांना शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द करून त्यांच्यावर कामाचा ताण वाढवला जातोय, त्यामुळे अशा जीवितहानी होत आहेत आणि प्रशासन हे सदर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत व जीविताशी खेळत आहे. तरी अशा अधिकाऱ्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी याबाबत संघटनेच्या वतीने आज काळ्या फिती लावून निषेध तसेच कारवाई करण्याचे निवेदन देत आहे.